जाय बरं मान बरं चहा प्रमिला, मान लवकर चहा जाय. बापरे, एवढी मोठी बॅग घेऊन आल्या शोभाताई तर. म्हणून मी आता नखपालीस लावलं, मी नाही मांडत आता चहा. थांबा बसा थोडा वेळ, मग मांडतो चहा. आता चालल्या काय? बॅग तर लय मोठी दिसून राहिली, असं वाटून राहिलं का काय बा महिन्याभरासाठी आल्या काय? तर मांडन चहा आरामानं का आताच काय घाई आली? मी नखून पालिश लावलं, आता निघून जाईन माया नखपालिश. मोठं मायकाचं शिशी आहे हा. मग किती रुपयाची घेतली म्या? 50 रुपयाची घेतली म्या. आणि वाया जाऊ देऊ काय? आताच लावली काय तर वायला असं ना, बनव ना चहा पटकन या. हं? आणि पाय धुवाले पाणी देणं ना, धुवाय ना आली तोई बसली अजून टपकण्यावर तर जाऊन. अन काय करू मग? माय नखपालीस आताच लावलं म्या, वायला नाही अजून. ननद होय म्हणून काय काय ननदच होय ना, त्याच्याच घर होय नाहीये काय? काय देवी होय काय कोणी आल्या का मी पटकन उठू त्याच्या पाया लागून त्याले नैवेद्य देऊ? धुवा ठेवा म्हणा बॅग ना, धुवा म्हणा. मी नखपालीस लावलं, मला काही त्रास देऊ नका आता. चांगलं नाही ना काही नाही ना. फोन केला काय त्यानं पहिले? फोन काऊन नाही केला का मी येतो बा म्हणून? मी पहिलेच नखपालीस लावून बसली असती मग. हा डायरेक्ट येते, डायरेक्ट येते म्हणजे काही आपण काही तरी कमी राहतो का? डायरेक्ट येवाले, डायरेक्ट येवाले तर डायरेक्ट येते. फोन नाही ना काही नाही, सांगितलं नाही ना काही नाही ना. अन काय करत बसा काय बी. हो बरं जाय बाथरूम मध्ये जाय शोभा, जाय बाथरूम मध्ये, हातपाय धु, बॅग ठेवून दे. जाय बाई राधा, शोभा जाय बाथरूम मध्ये जा, हातपाय धुवा. आणि शोभा मनच्या मग तोच आता. काही हरकत नाही, ठीक आहे. मी ठेवतो बॅग, मीच हातपाय धुतो आणि मी चहा म्हणतो. चालन मले. काय वहिनीनं नखपालीस लावलं वाटते. ठीक आहे ना, बरं ठीक आहे, मीच मानतो चहा. चल राधा, बॅग ठेवून देऊ, हातपाय धु, बस मग चहा मानतो. आई मामी कोण नाही चहा मांडत? आपल्या घरी आता येते तेव्हा तू चहा मांडतो ना, आता थोडी मांडते. मग तू इथं, आपण तर पाहुणे होय, मग आपण चालून आपणच चहा मांडतो का? मामी कोण नाही मांडत चहा? इथं वेगळं आहे, चल. आपल्या घरी वेगळं आहे, इथं वेगळं आहे, चल. तिकडे कुठं चालले? बॅग ठेवतो ना, पहिले बॅग ठेवून देतो आणि मग हातपाय धुतो, मग मांडतो चहा. ते माया रूम होय, मा रूम मध्ये बॅग ठेवता का? मा रूम मध्ये कोणी पाहिजे नाही मला, मला डिस्टर्ब नाही पाहिजे मा खोलीमध्ये. हो इकडेच ठेवा हॉलमध्ये. आता किती दिवस राहन तुम्ही? काही कायम चालले काय खोलीमध्ये धसता? इकडेच ठेवा हॉलमध्ये, हॉलमध्येच ठेवा बॅग, हॉलमध्येच झोपा जा. हो नाही राहणार मी तुमच्या रूम मध्ये वहिनी, पण बॅग तर ठेवू द्या. हॉलमध्येच किती दिवस ठेवू मी बॅग? कपडे आहे याच्यामध्ये, कपडे काढा लागते. अंग धुवून आली का काय हॉलमध्ये कोणी बसलं राहते काही राहते, हॉलमध्ये कपडे बदलून का मी ना माई पोरगी? तर बॅग तर ठेवू द्या खोलीमध्ये. नाही ना शोभाताई, मा खोलीत बॅग नाही पाहिजे मला, फालतूचा डिस्टर्ब नाही पाहिजे. अंग धुवून आले का सदाय सदाय चालले बॅग जवळ, चालले बॅग जवळ, वाजवा खटखट खटखट. नाही नाही, मला डिस्टर्ब बिलकुल नाही पाहिजे. मा खोलीत बॅग नाही पाहिजे. तुमच्या आईच्या खोलीत ठेवा ना, तुमच्या आईच्या खोलीत ठेवा जा. ठेव ना इथंच बॅग, कुठं नेतं तिकडे खोली येऊन दी, ठेव इथंच. कपडे बदलायचे असले तर खोलीमध्ये चाललं जावा, ठेव इथंच, जा हात पाय धुई. ठीक आहे बापा, इथंच ठेवतो बॅग.
शोभाताई माझ्यासाठी बी बनव जा एक कप चहा, आणि त्या पत्ती जास्त नको टाकजा, अद्रक टाकजा चांगला किसून.
हो बनवतो बा. बाप्पा बाप्पा, मी 2 वर्ष पहिले आलती तेव्हा तर वहिनीला गरीब होती, आता तर काही चाल ढालच अलग दिसून राहिले, लगेच रंगात आले. हा कायचं एवढं गर्व गुमान आलं बाप्पा मा वहिनीला, कायच्यासाठी एवढी हे करते? थांब बरं म्हणा, मी बी शोभा होय मानंदाईले नाही ठाकोली तर आता जमते माली. थांब ना, तुले कसा अद्रकचा चहा पाहिजे न कसा चहापत्ती नाही टाकत तर सांगतो तर सांगतो न तुले. शोभा होय म्हणली शोभा, मोठे मोठे नंदीले नाही एक हो देत तर. आता बनवून घेतो मी, आता बनवून घेतो चहा, तुले देऊन देतो आणि मग पाहतो तू कशी काढतो खरडपट्टी तर.
शोभा
बनवतो नाही, तुझ्यासाठी बनवतो, म्हणजे पोरी बारीची काही किंमतच नाही आता. आता म्हणजे मान सन्मान तर दूरच, पण किती 2 वर्षाच्या बाद आली आई मी, 2 वर्षाच्या बाद आली मी, मलेच आल्याबरोबर चहा बनवा लागून राहिलं. माई पोरगी म्हणायला लागली का आई आपल्या घरी आता येते तर तू चहा बनवतो आणि आपण इथं पाहुणे आलो तर तू इथं बी तूच काऊन चहा बनवतो म्हणते. हे असं आहे का आई? आता काऊन असं एवढं बदलून गेलं आई? हा मीच आली, मी पाहुणी नव्हे, मी काय कायमसाठी आली काय? आणि मला चहा बनवायला पाठवली काय? भल्लच तिनं नकपालीस 50 रुपयाचं, ते छटाक भरायचं 50 रुपयाचं, भल्लच मोठं नकपालीस लावलं का? तू तर काहीच नाही बोलत, तू काहीच नाही बोलली, तू थोडंसंच बोलली बस, मलाच म्हणली जाय चहा बनव म्हणून. आता तुले बी पोरगी नकोशी झाली वाटते. तू बी तशीच वागली मासंग. वहिनीचं तर सोडते परकीचा, पण आई तू तू तशीच वागतं मासंग.
काय म्हणू बाप्पा मग आता काय म्हणू मी, ऐकतच नाही ना ते बिलकुल. आता ड्युटीवर जाते, 15,000 रुपये कमवते, तर तिले असं वाटते का मी किती कमवतो ना कितीक नाही. आज आता घरी आहे ते, हा उद्यापासून ड्युटीवर जाते, सकाळी जाते, 9 वाजता जाते ड्युटीवर. हा तर तिले ते कमाईचं कमाईचं घमंड दाखवते ते मले. काय करू मी बोलून तिले? आणि
मग लंक्या काहीच नाही म्हणत काय आई? हे मग तूच करतं का पुरे घरचे काम? हे एकही ना काम करत काय मग? मग लंक्या काही नाही म्हणत, बोलत नाही का तिले माईले काम सांगतो म्हणून तूच करत जाय असं काही नाही बोलत काय?
आहो बापा, तो बी तिच्या हातचा झाला, ते म्हणन तसं ते करन तसं. आता पैसे कमवते ना, पैसे कमवते पुरे त्याच्या हाती देते. हा तर तो जमा करते मग तिचे पैसे आणि वापरायला काही मग तिले देते. तर तिच्या हातचा झाला, तिले काहीच नाही बोलत. मले म्हणते बोलू नको म्हणते, तिले म्हणते घनघन नको लावू म्हणते, करणं होईन तर कर, नाही तर नको करू म्हणते, असा मले धमकवते ना वा.
असं म्हणजे पैसे कमावते म्हणून काय घरच्या जिम्मेदाऱ्या नाही राहत का काही? घरच्या कर्तव्य नाही राहत का काही? पैसे कमावते म्हणून, पैसे कमावते म्हणून काय एवढी बसलीच राहीन का, राहीन का मग ते नकपालीस लावून? येऊ दे बरं लंक्याले, आता सांगतोस त्याले. म्हणून तू माझ्या संग अशी वागली नाही आई? आल्याबरोबर कायले आली कायले आली.
हो बापा, आता त्याची कमाई लंक्याची आणि तिची कमाई त्याचीच कमाई आहे बापा. हा आमचं तर वावराचं येते सालावर, हा सालभर तर आम्हाला त्याच्या भरोश्यावरच खावा लागते. आणि त्याच्यात तू बी आली म्हणून माया धक्कन जीव झाला, काहून आली बापा म्हणलं हे.
असं तू काळजी नको करू आई, आली मी. मा भाऊ बी कमावते म्हणतो, खाली मी, तू काळजी नको करू. चल हट गं, तू कोण आहे मला पाहू दे ना. तू कशाला रिमोट हात कशाला लावला तू रिमोटला?
दे माझा रिमोट. तू का घेतलास माझा रिमोट? आली कुठची आणि माझा रिमोट घेतला. आई, आई गं, कोण आहे गं हे? ही काय आली आपल्या घरी आणि माझा रिमोट घेऊन घेतला, मला पाहू नाही देत आहे.
हा पाय तू पाय घेतलं रिमोट. ए राधा दे तिला रिमोट दे. चालली मोठी रिमोट. तुझ्या घरी आहे का टीव्ही? टीव्ही गिवी आहे का बस?
आहे वहिनी, आहे, आमच्या घरी बी टीव्ही आहे. काऊन नाही आहे टीव्ही? आहे. आणि चिंकी, हे ताई वय व ताई ओळखत नाही का तू? 5-2 वर्ष पहिले आलतो आम्ही, तू लहानशी होती. ताई वय ना, राधा ताई ओळखत नाही काय? आत्या तू काऊन आली? पहिले तर नाही आली होती, आता काऊन आली तू? हिला काय आणलं? हे माझी रिमोटच घेते. हिला नाही आणायला पाहिजे होतं ना, तू काय आली? आता आली ना, पहिले नव्हती आली मी, टाइम नव्हता माझ्याजवळ, आता आली मी. हा काऊन आली काऊन आली, सगळेच जण तसे म्हणून राहिले मला, लहान लेकरापासून तर मोठ्यापर्यंत. मामाई नाही तसंच म्हणलं काऊन आली काऊन आली, काही इज्जतच नाही माणसाची. याच्यापेक्षा तर तिथं मा सासरवाडीमध्ये तिथंच इज्जत भेटते मला. मानंदाईली बोलतो, मा सासूलाही बोलतो तरी ऐकून घेते बिचारे. आणि इथं पाय ना किती बोलणे ऐका लागून राहिले मला. चटक भरायची हित भरायची पोट्टी काऊन आली म्हणते मला. जाय लवकर तू, राहू नको. हे राधा मला टीव्ही नाही पाहू देत ना काही नाही. आणि मा खोलीमध्ये झोपून ये. हो जाईन, मा भावाच्या घरी आली मी, तुझ्या घरी आली का? हित भरायची पोट्टी वहिनी सांगा ना काही, काहीच नाही बोलत तुम्ही तर, जशी बोलून राहिले तशीच बोलू देऊन राहिला तुम्ही. जाय लवकर. हे राधा म्हणते ताई म्हणणं त्यापेक्षा मोठी आहे ना, शिकवत जा ना जरासं.
काय शिकू मी तिले? काय शिकू बापा, जशास तसं. <laughs> चांगलं तर काय आणि बरोबर तर बोलते ते, काय खोटं बोलते का ते?
जशी माय तशी पोरगी बाई, भली तोंड आहे. राधा चल बापा, नको पाहू टीव्ही, चल बसजो तिकडे, चल आजीच्या खोलीत बसू.
वहिनी चहा झालाच नाही का बापा? कधीचा चहा म्हणून बनवून राहिले? आ काय बापा?
झाला झाला, आणतो देतो तुम्हाला चहा, थांबा. नकपालीस सुकलं असेल ना तुमचं, नकपालीस नकपालीस सुकलं असेल तर घ्या, मी मानला चहा, घ्या काढून, आम्हालाही द्या.
मी अजून लावलं त्याच्यावर, सुकू देतो काय मी? थरावर थर लावतो. मला मोठा शौक आहे नखपालीचा. तुम्हाला काय, तुम्ही झाले अनपढ लोक, आम्हाला ड्युटीवर जावं लागते तर चांगलं टापटीप करून होऊन जावं लागते. तुम्हाला तुमच्या वाणी काय घरचं करणं आणि घरीच राहणं?
असं घरचंच राहणं, घरचं राहणं म्हणजे काय वहिनी? आम्ही घरी राहतो घरचं करतो तर काय असेच भांगरले भुंगरले राहतो काय? आम्ही तर काही टापटीपणा ठेवतोच ना.
तू काय झगडा करायला आली काय? हा काही बोल नको, काही नको, शांती राहू दे घरामध्ये बिलकुल. ते म्हणते चहा तर दे तिले चहा. मा घरामध्ये शांती, मी बोलत नाही, जसं राहते तसं राहू देतो. हो शांती ठेवतो मी, मी झगडा भांडण करत नाही, तू झगडा भांडण करू नको.
नाही बापा, मी काही नाही बोलत, हट. चल बो राधा, चल चहा पे. आणि चिंकी तू पेत का हो चहा? मी नाही पेत, मी चहा नाही पेत असतो. बॅड गर्ल थोडी आहो मी राधा सारखी, मी तर गुडगल आहो, मी दूध पेत असतो रात्री झोपाच्या टायमाले. असं काय भरली गुडगल आहे. बरं ठीक आहे बा गुडगल. चल बाई राधा, चहा पिऊ आणि बसू खोलीत आजीच्या. चल आई.
राधा घे बॅग ठेव बाई. शोभा मानच्या.
आला काय शांतुल्या? मी तुहीच वाट पाहून राहिली होती. स्वयंपाक केला, ते तात्याजी जेवले गेले तिकडे त्या घरी झोपाले, तिकडे झोपतो म्हणे. तर राधा न शोभा कुठं घरी आहे? तू त्याले काय आवाज देऊन राहिला, भुलला काय? गेल्या ना सकाळी दोघे जणी दोघ्या मायले की.
अरे हो आई, विसरूनच गेलो मी. काम एवढं राहते ना आई, टेन्शन राहते ना डोक्यावर, विसरूनच गेलो. गेल्या नाही आता सकाळी सुद्धा गेल्या त्या. हो दोघे जणी राधाला घेऊन गेले. बरं आई आता झोपतो मी, लय थकलो, डोकं लय दुखून राहिलं, झोपतो मी.
काहून जेवत नाही? जेवून घे ना, जेवून घे. गरम गरम आता स्वयंपाक झाला, तू तात्याजी जेवून गेले, तू जेवून घे आणि मग झोप लागन. तर मी इथंच झोपतो आता ह्या बेडवर, आणि तू अंदर खोलीत झोपून जाय.
आई भूकच नाही मुले, मी जेवत नाही, मी डोकं लय दुखून राहिलं, मला आरामाची गरज आहे आई, आराम करू दे मले. मले जेवण्यापेक्षा मला आराम महत्वाचा वाटून राहिला आता. शरीर खूप थकलं, शरीरापेक्षा जास्त मन थकलं आई, डोकं दुखते माय, मला झोपू दे आता, मी जेवत नाही आता, झोपतो मी आता.
भूक नाही? सकाळीच बी नाश्ता करून नाही गेला तू, डब्बाही नाही नेला आणि आताही म्हणतो भूक नाही. बाहेर खाल्ला का मग काही हॉटेलामध्ये जेवला काय? जेवला होता का हॉटेला?
नाही तुले तर माहित आहे मी हॉटेलातलं खातो का, मी बाहेरचं, घरच्याशिवाय मी बाहेरचं खात नाही माहिती आहे तुले. पण मला भूकच नाही, माझं मनच थकलं आता, झोपू दे मला, आराम करू दे. रातभराची चांगली झोप घेईन ना मी, तरी मी उद्या सकाळी चांगला टणक होऊन ऑफिसमध्ये जायला, नाही तर आई काही खरं नाही, झोपू दे मला आता.
बरं जाय झोप, मी इथंच आहो. हा इथंच झोपतो मी. अर्ध्या रात्री भूक लागली तर सांग मला, मी वाढून देईन. हा
बरं ठीक आहे आई, एक झोप गेल्यावर पाहिन मी, मला भूक लागन तर मी जेवून घेईन.
जाय बॅग ठेवून दे, हातपाय धुय आणि कपडे बदलून झोप, मी येतो तिकडून. त्या तात्याजीले सांगून येतो, दरवाजा बी बंद करा म्हणतो, मी इकडेच झोपतो आता.
हो ठीक आहे आई, जाय तू ये तिकडून. सुन सुन लागते आता. राधा बोलतच राहते बाबा बाबा बाबा, आणि शोभा बी बिन बायको कपटी निघाली हिची बहीण, नाही तर बोलतच राहते कतर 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 कतर, अहो आले का हो, गेले का हो, असं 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 करत राहते. सुन सुन लागून राहिलं आता. देवा बुद्धी दे मा बायकोले, लवकर बुद्धी दे आणि बस सुधरव बापा तिले.
झोपले नाही का हो अजून?
कुठं झोप येते काय? आला का शांतनू आला?
हो आला, घरी आला, पण जेवला नाही. थकलो म्हणते आई, मनानं थकलो म्हणते, जेवत नाही म्हणते, डोकं लय दुखते म्हणते, झोपतो म्हणते मी, असा म्हणे बा. तर
मग जबरदस्तीने नाही दिलं जेवायला तू ना? हा जेव म्हणा, जेवलं उपाशी असून तो दिवसभर तर जेवण तर तो त्याचं डोकं दुखून ठीक होईल, थकान चालली जाईल.
म्हटली न त्याले जेवून घे मग झोप म्हटलं, नाहीच म्हणेन तो, नाहीच म्हणे, नाही आई म्हणे मी जेवतच नाही म्हणे, नाहीच म्हणे. तर मग काय जबरदस्ती कशी करू बापा मी? हा
तू झोप तिकडेच झोप तू. आणि त्याला पाहत राह, रात्री पाहत राह त्याले. झोप गेली म्हणजे जेवायला देतो त्याला.
हो ना, मी तिकडेच झोपतो ना आता. आता काय नाही इकडे झोपू मी, आता तिकडेच झोपतो मी आता. आणि पाहत राहतो त्याला, म्हटलं मी त्याला इकडेच झोपतो म्हटलं मी. आणि भूक लागन तर मला सांगजो म्हटलं. या येणं होय ना शोभा होय, सारं थकून टाकलं त्याला. किती वर्षापासून घेऊन चालून राहिला तो, मना मनात घुटून राहिला, मना मनात घुटून राहिला. आता भडास निघली त्याची पुरी. आणि आता एकाएकी गेली, राधाई गेली, तर त्याला गमल्यासारखं वाटत नाही आता. आता त्याला कसं तरी वाटत असं आता, म्हणून त्याचं डोकं दुखून राहिलं.
हो, असं एकाएकी नाही हाकलायला पाहिजे होतं सुनबाईनं, नाही जावायला पाहिजे होतं एकाएकी. जरासं समजून घेते तर समजून जात होती.
ते समजणारी होती का? ते समजणारी नव्हती. किती वेळा झाला तिला समजावलं, मागल्या टायमाला किती समजावलं तिले शांतानं, तरी समजली का ते? तिचं वागणंच नाही सुधरत ना. आता जाऊ द्या ना, खाऊ द्या ना जराशे टोले, तेव्हा तर समजा शांतुला काय सावरूनच जाईल तो. आई चाल ना आपल्या घरी जाऊ आपण, इथं कोणीच चांगलं नाहीये, मला गमत नाही इथं. इथं मामी बी चांगली बोलत नाही, आजी बी नाही बोलत, आजोबा बी नाही बोलत, मामा बी नाही बोलत, कोणीच नाही बोलत इथं. आपल्या घरचे किती चांगले आहे सगळे, आजी आजोबा, आता किती मस्त आहे. राय ना बेटा राधा, थोडे दिवस, थोडे दिवस राय. तू कोणासंग बोलू नको, माझ्या मी हाव ना, माझ्या संग बोल, कोणासंग नको बोलू. राय थोडे दिवस राहून मग जाऊ. पण काहून आई, काहून इथं राहू आपण? चल ना आपल्या घरी. इथं सगळं किती अपमान करते ते, मला टीव्ही बी नाही पाहू देत, चिंकी टीव्ही नाही पाहू देत, काय नाही खेळू बी नाही देत. काय सांगू आता तुले बापा, काय सांगू, मायच कर्म होय. साजरी राहिली असती तिथं गेली आणि कायले तरी उंदीशी ती बोलली मी. शांततेनं घरी आली असती तर ते मागचं पुढं नाही आलं असतं. आता काय करू आता, मी जाईन स्वतःहून तर म्हणून अजून नाक घासून आली म्हणून. माही चालणार नाही तिथं. काढा लागन बाबा मला दिवस कसे बिन. आई सांग ना, काहून राहू आपण इथं? चाल ना, माझी शाळा बी तर आहे. इथं राय ना इथं जराशी थांब. आता काय सांगू तुले, थोडे दिवस आजीची तब्येत खराब आहे ना म्हणून आलो आपण, राहू जाऊ मग. आजी तर चांगलीच आहे आई, तू काहून खोटे बोलता?
झालं काय म्हणतो टिफिन? का टाइम लागन अजून? किती टाइम लागन बापा? आ रोजचा आहे तुमचा, रोजचा आहे तुमचा, लवकर टिफिनही करत नाही. आणि एक तर घरी बसून खावायला द्या आणि घरचे कामही होत नाही. रोज मला ऑफिसात जावायला टाइम होते.
हो झालंच आहे, झालंच आहे, थांब जराशी. दोन पोया टाकायच्या आहे, पटकन टाकतो आणि देतो. लंक्याला बी संगत देतो ना, दोघांनाही संगत पाहिजे ना. थांब, तुया झाला डब्बा त्याचा वाचा आहे.
आई झाला का डब्बा? दे लवकर, आज लवकर जावं लागते. रात्रीच तर सांगितलं होतं तुले.
हो झालाच आहे, झालाच आहे. थोडस दोन पोया बाकी आहे, दोन पोया आणि टाकतो आणि बांधतो. थांब.
यायचं का नाही? रोजच आहे. आता आता सोबत आल्या तर असंच लेट होत जाईन आता. रोज रोज गोष्टीच करत राहते मायले की, गोष्टीच करत राहते मायले की, कायच्या गोष्टी करते आणि कायच्या नाही तर.
हा घरी बसून राहता ना दिवसभर, तर मग घरीच आहे ना गोष्टी करायला, कामाच्या टायमाला काम नाही दिसत.
आई असंच करशील का आता? असंच होईन का आता? असंच लेट होईन का आता? अशाच गोष्टी करत राहीन का आता? हा तुला रात्री तर सांगितलं होतं आई, उशीर होईन मले म्हणून.
कुठं उशीर झाला रे? झालं ना, झालं ना, बांधतो ना आता पटकन जाणं. बापा बापा काय तमाशा होय लंकेश दादा, कसं रे? हा हे काय होय रे बापा हे? हा दोघं ड्युट्यावर जाता म्हणून काय आईले मोलकरीण बनवून ठेवता का तुम्ही? हा वहिनीला नाही करतायत काय? कित्येक बाया कामाला जातात ना, स्वयंपाक करतात, वहिनीला नाही करतायत काय? आईच्या मागं तर असं लावलं का बस.
हे पाय शोभा, तू बोलू नको आमच्या घरच्या मामल्यामध्ये, तू एकही शब्द बोलू नको. आमच्या घरचं मॅटर होय, आम्ही घर कसं चालवतो, घर कसं, घरामध्ये कसं राहतो आम्हाला माहिती आहे. तू तुझ्या नवऱ्याला शिकवतो तिकडे, आणि तुझ्या सासऱ्याले तुझ्या सासूले तिकडे जाऊन शिकवत जा, तू इथं नको शिकवू आम्हाला. राहायचं असेल तर राह चुपचाप, घुमा ना, नाही तर जाय तुझ्या सासरी. हो आम्हाला नको शिकू.
माय बाई असं आहे काय रे लंक्या? आमच्या घरचं मॅटर हे तुमच्या घरचं मॅटर आहे, मग मी कुठची होय, मी कोण होय? मी कोणीच नाही होय काय? हा ह्या घरात माय काहीच नाही ना, तर काय मी परकी आहो काय?
लग्न झालं झाली परकी शोभा, मग इथं गोष्ट नको सांगू. आई तू काय उभीच आहे, जाय ना अन्न डब्बा पटकन बनव दो पटकन दोन पोया.
हो हो आई ऐकून राहिली चुपचाप. हो रे लंक्या, काहीच नाही वाटत का तुले? आईले कामाला लावतो, काहीच नाही वाटत का? जा ना तुम्ही, कायले डोकं खाता? कामाला जावाच्या टायमाले काहीच नाही वाटत काय ना? दिवसभर घरी राहते ना भाकरी तोडत, मग कामाला जातो ना आम्ही, पैसे कमवतो ना.
शोभा तुला म्हटलं ना बोलू नको आमच्या घरामध्ये, बिलकुल बिलकुल बोलायचं नाही. हा जाय म्हणलं ना, आम्ही बोलावलं का तुले? बोलावले आलो का तुले?
बरं बरं ठीक आहे लंकेश दादा, ठीक आहे, जाय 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 जाय, इकडे करते बाबा. आई चाल ना, चाल ना आपल्या घरी जाऊ ना. हो जाऊ जाऊ.
शांतुल्या चाललाय काय रे अंग पाय धुवून? हा जेवलाही नाही? हे घे डब्बा, घे डब्बा बांधली घे ने.
नाही आई, मी डब्बा गिब्बा नाही नेत, मला भूकच नाही लागली आई, भूकच नाही लागली, राहू दे.
पाय तुला भूक काऊन नाही लागून राहिली रे? हा कालही आला तर जेवला नाही, तसाच झोपला, रातभर झोपला तू. मी पाहतच होती तुला उठते काय उठते काय, जराही उठला नाही जेवाले, रातभर झोपला. म्हणलं चला सकाळी उठून जेवण, उठला ना तयारी केला ना चालला बॅग घेऊन. हा म्हणलाही नाही काय जेवतो, नाश्ता दे का डब्बा दे, काहीच नाही. घे डब्बा, घे डब्बा बांधला घे, घरी नाही जेवायला जीव होत त्या ऑफिसात मित्रा संग जेवजो, घे ने डब्बा ने.
नाही ना आई, माझ्या डोकंच लय दुखून राहिलो, डोक्याच्या यानं मला जेवायची इच्छा नाही होऊन राहिली आई, बिलकुल अन्नाच्या इकडे पाहायची इच्छा नाही होऊन राहिली. मी नाही जेवत आई, नाही जेवत, मी चाललो मी.
थांब म्हटलं ना तुले शांतुल्या, काय लय येल पाडून राहिला जास्तीचा.
आई काय येल पाडतो मी, कायच्यासाठी येल पाडू मी? मला नाही जेवायला जीव होत ना.
हा घे डब्बा ने, तिच्यासाठी लढतं काय तू? तिच्यासाठी उपाशी राहतं का तू? तूच तर हाकलला, मी तर म्हणू तुले राहू दे रे, हा माफ करून दे तिले, सुधरून टाक तिले, तिचे समजाव तिले. हा किती रातच्या नाही म्हणू मी तिले तुले, राहू दे रे, आपले सून वय किती झालं तरी आपल्या घरची वय, काही वय काही असं नको हाकलू नको जाय म्हणू. हा नाही जाय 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 दिल हाकलून, आता तिच्यासाठी उपाशी राहून मरतं काय? हा मग काय हाकलला?
हट आई, काय तिच्यासाठी उपाशी राहू काय मी? तिच्यासाठी मरू काय मी? मी नाही हट. वागलीच तशी ते, म्हणून मा मनावरच आलं, मा मन लय दुखलं. वागतेच तशी ते, जेव्हा जाते तेव्हा झगडा करते, घरी येते बहिणी तर झगडा करते, त्याच्या घरी जाते तर झगडा करून येते. नुसते तिचीच चालन काय, तिचीच चालन काय? मी तिच्यासाठी नाही, मला माझ्या डोकंच दुखून राहिलं म्हणून नाही जेवून राहिलो मी.
हो तर मग दवाखान्यात जातो आता, जाता जाऊन दवाखान्यात जा, गोळ्या घे आणि डब्बा घे, जेवण करजो, डब्बा जेवजो आणि गोळ्या घेतो. हो ठीक होऊन जातो.
दे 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 डब्बा दे, घेऊन जातो, देतो दे. हा
हो ना, उपाशी राहून तर अजून बिमार पडशील तू फालतू. जेवण घेजो पहिले, जाता जाऊन दवाखान्यात जाय आणि मग जेवण घे, उपाशी नको राहायचो.
हो हो आई हो, जातो दवाखान्यात न जेवतो.
हॅलो, हा बोल आई, काय झालं? नाश्ता पाणी जेवण चहा? आता नाश्ता पाणी चहा झाला आई, जेवण व्हायचं आहे. तू सांग, तू आता इकडेच असेल ना शांतुल्याच्या घराकडे? हो, त्या तात्याजी रात्री जेवले आणि तिकडे चालले गेले झोपाले, मी इकडेच झोपली. पण बाई शांता, शांतुल्याची हालत खराब झाली व. हा त्यानंच हाकलून दिलं तिले, नाही नाही म्हणली मी, नको रे नको रे. हा तर हात धरून तिले हाकलून दिलं ना, पाय ना काल तसाच गेला, घरी आला जेवला नाही, तसाच झोपला. हा मग आता सकाळीच बी तसाच जात होता. मी जबरदस्तीनं त्याले डब्बा टिकवली त्याच्या हातात, डोकसच दुखून राहिला आई म्हणे, जेवाची इच्छाच नाही होऊन राहिली म्हणे, असाच करून राहिला. हो काय आता एक आहे की घर खाली झालं ना आई. हा कशी बी होय कचकच करत राहे, हा तर बोलत राहे तो, आणि राधा बी बोलतच राहे बाबा बाबा करून. तर मग थोडस तर त्याले 2-3 दिवस वाटन तसं खाली खाली घर, आणि तसं जेवायला जीव नाही होणार, मग सवय होऊन जाईल. पण असाच मना मनात घुटन तर हो बापा, हेच मला भेव लागते बापा. हा मना मनात घुटू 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 हा बिमार पडून जाईन त्याले. ते काय म्हणते ते पागल जे नाही बिमारी होते काय, मासिक मासिक काय म्हणते तर मानसिक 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 तणाव. हो तसं होऊन गेलं तर काय करतो बापा. तर मी काय म्हणतो, जावा काय शोभाले थोडस म्हणाव काय ये म्हणून, हा जबरदस्तीने ये म्हणा, हा असं म्हणू काय? तिच्या घरी जाऊन तिच्या माहेरात जाऊन म्हणाव काय तिले? नाही आई, असं बिना सांगल्यानं माहेरात जाणं परवडणार नाही तिच्या. फोन केला तर होते ते येऊन जाय बा म्हणून. हो आता मी फोन करन तर म्हणून मा सासूलेच माही गरज आहे. तू करशील काय फोन? तू करजो बरं उद्या तिले फोन, नाही तर आता करजो बरं तिले फोन, समजावजो बरं जराशी चालली जाय म्हणा, कायले भविष्य खराब करता म्हणा पोरीचं म्हणा, अशी तशी समजावजो बरं फोन करून. बरं बरं पाहिन मी करन तिले फोन, आताच नाही दुपारी की करन मी. हो करजो बापा करजो फोन, फालतू काय ले हो. हो ना तेच तर म्हणू मी, काय ले जाऊ दे ना म्हणून राहू दे ना. पण शांतुला कांता बी तशीच ना, तो शांतुलाही तसा, दोघं तसेच आहे.
हो ना, कांताने कायले सांगायला पाहिजे होतं त्याच्याजवळ. दबली होती दबली होती गोष्ट, जाऊ दिले काले, नाही तर नाही. तुनं तर नेलं आम्हाला, त्यानं नाही तर. तशीच तर म्हणू मी कांताले, आईचं आई बाबाचं तीर्थ तर नाही राहिलं म्हणलं, म्या तर नेलं तर जाऊ दे ना, तिच्या कर्माचे फळ तिला भेटन म्हटलं. हो ना, आपोआप कर्माचे फळ भेटते, आपण देऊन काय करतो? आपण कर्माचे फळ देवाला गेलं तर आपल्याला त्रास होते. आता पाय शांतुल्यानं हाकलं त्याला त्रास होऊन राहिला, गुटून राहिला तो मनात मनात. असं होते. बरं आहे, ठीक आहे, कारण मी तिला फोन समजावून पाहिन. हो पाहिजे बाप्पा समजावून. चल ठेवतो हं. भांडे गिंडे घासून घेतो. हो हो, ठीक आहे.